प्रथम महाराष्ट्र सरकारचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, त्याचबरोबर आमचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांचं आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, या सगळ्या महायुतीतल्या नेत्यांचं मी अत्यंत आभार मानतो. इथले उदयजी सामंत असतील, योगेशजी कदम असतील, शेखरजी निकम असतील, नितेशजी राणे असतील, रवींद्रजी चव्हाण असतील, या सगळ्यांचे मी एका गोष्टीसाठी आभार मानतो आणि ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या कसब्यातल्या संगमेश्वरमधल्या स्मारकाला आपण कालच्या बजेटमध्ये मान्यता दिली, बजेटमध्ये त्याचा उल्लेख केला, अशा प्रकारची बजेटची तरतूद करण्याचं मान्य केलं आणि सुरुवातीला असलेली सरदेसाई साहेबांची 5 एकरच्या जागेपासून याची सुरुवात करावी असं आपण जाहीर केलं. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकार आणि या सर्व लोकांचं, शिवप्रेमींचं, सगळ्यांचं कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. पण आमच्या सगळ्या शिवप्रेमींची, आमच्या सगळ्या स्मारक 11 मार्चला या ठिकाणी जो बलिदान दिवस आम्ही पाळतो, या आमच्या सगळ्या शिवप्रेमींची प्रामाणिक इच्छा आहे, ती आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि वरील सगळ्यांपर्यंत पोचवायची आहे. ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व होतं, हे एक त्यागाचं अत्युच्च प्रतीक या असलेलं आहे, त्यांचं या ठिकाणचं पराक्रमाचं स्मारक भव्य दिव्यच असावं आणि ते किमान 100 एकरामध्ये व्हायला पाहिजे असा आमचा आग्रह नाही तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा, संगमेश्वरवासियांचा हट्ट आहे. Am I right? आमचा हट्ट आहे की एवढ्या मोठ्या जागेत ते व्हावं आणि मुंबई गोवा हायवेपासून जो छत्रपती संभाजी महाराजांचा मुख्य पुतळा असेल त्याचं दर्शन मुंबई गोवा हायवेपासून झालं पाहिजे. 100 एकरातलं स्मारक उभं राहिलं पाहिजे. 5 एकर सुरुवात नक्की करा, परंतु 5 एकरावर आम्ही कार्यकर्ते समाधानी नाही. अत्युच्च स्मारक व्हायचं असेल, स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणून उभं राहायचं असेल तर सरकारने 5 एकरामध्ये वाढ करून 100 एकर जागेचं भूसंपादन सुरू करावं अशी आमची मागणी महाराष्ट्र सरकारला आहे. माननीय उदयजी सामंत असतील, शेखरजी निकम असतील, योगेशजी कदम असतील, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री असेल, यांना आमचं जाहीर आव्हान आहे, यांना आमचं सांगणं आहे, की आम्हाला किमान 100 एकराच्या जागेत स्मारक व्हायला हवं, हा आमचा शिवप्रेमींचा हट्ट आहे. धन्यवाद.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.